एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
बंजारा समाज हा सध्या एन टी प्रवर्गात आहे. मात्र Hyderabad गॅझेटनुसार बंजारा समाजाचा समावेश अनुसूचित जाती जमाती एस टी प्रवर्गात करण्याची मागणी बंजारा समाज करत आहे. राज्यात Hyderabad gazette लागू करण्याच्या पार्श्वभूमीवर बंजारा समाज याची एस टी प्रवर्गात समावेश करायची मागणी अजून तीव्र झाली असून बंजारा समाजाकडून सोळा सप्टेंबर रोजी राज्यव्यापी आंदोलन पुकारण्यात आला होता. शहरात सोळा सप्टेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक म्हणजे इरविन चौक येथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोठ्या संख्येत आंदोलनामार्फत रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये कमीत कमी चौदाशेवरून पंधराशेपर्यंत लोक सहभागी झाले होते. मराठा समाजाची Hyderabad गॅझेटनुसार ओबीसीमधून आरक्षणाची मांग सरकारने मान्य केली आहे. त्यावर बंजारा समाजाला देखील लाभ होईल, कारण Hyderabad गॅझेटमध्ये बंजारा समाज हे आदिवासी समाज आहे असा उल्लेख आहे. त्यामुळे बंजारा समाजाला आदिवासी एस टीमधून आरक्षण मिळावे या याची मागणी खूप दिवसापासून सुरू आहे. सध्या महाराष्ट्रात बंजारा समाजाला विमुक्त भटक्या जमाती नोमॅडिक ट्राईब्स एन टी प्रवर्गाचे आरक्षण आहे. देशातील अनेक राज्यांमध्ये तेथील राज्य सरकारकडून बंजारा समाजाचा आदिवासी प्रवर्गात समावेश करण्यात आलेला आहे. आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि राजस्थानमध्ये बंजारा समाजाचा आदिवासी प्रवर्गात समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात देखील बंजारा समाज मांग करत आहे. बंजारा समाजाची आधीपासूनच मागणी होती की त्यांना एस टीमधून आरक्षण मिळावे. ही मागणी प्रलंबित होती. पण जर Hyderabad गॅझेटच्या आधारावर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळत असेल तर त्याच गॅझेटमध्ये आदिवासी उल्लेख असलेल्या बंजारा समाजावर अन्याय का, असा प्रश्न बंजारा समाजाकडून उपस्थित करण्यात आला आहे.
तो सवार हमार सत्तर काही करिया एक टक्का सुद्धा आरक्षण हमारा बंजारा समाज छेनी. तो आजे ताणू भाईयो आपणे लार कोई कोणी वेतो, पण आबा आपणे नेता छ वही.
हक्क व अधिकार Hyderabad गॅझेटनुसार आम्हाला बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आणण्यासाठी आम्ही हे माग मागत आहे. कारण आमचं बोली भाषा, पेराव आणि आमचा समाज आदिवासी आहे आणि आदिवासी समाज असून एकच भाषा, एकच बोली, तर आम्हाला अलग अलग कॅटेगरीमध्ये का समावेश केलं? तर आमची एकच मागणी आहे की आम्हाला बंजारा समाजाला न्याय और अधिकार द्यावा, ही आमची मागणी आहे.